नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि vicharvedच्या R E B T या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर आज बघूया तिसरा irrational belief, which is I cannot stand. हे इतकं भयंकर आहे की ते सहन करणंच शक्य नाही. म्हणजे आधी भयंकरीकरण करतो आपणच आणि मग ते आपल्यालाच सहन होत नाही. उदाहरणार्थ, मला पसारा सहन होत नाही, उशिरा पोचलेलं सहन होत नाही, कुणी उशिरा आलेलं सहन होत नाही, काही माणसं पण आपल्याला <laughs> सहन होत नाहीत. आपण म्हणतो की नाही, I simply cannot stand her. तर एखादी गोष्ट सहन होत नाही याचा अर्थ म्हणजे this is the end. Cancer पेशंट्सना वेदना असहनीय होऊ लागतात याचा अर्थ त्यांचा मृत्यू जवळ आला आहे. ते पेशंट असं म्हणतात की नाही सहन होते आता, आता मला मृत्यू हवाय. आणि आपल्याला तर किती साध्या साध्या गोष्टी सहन होत नाहीत. सहन होत नाही म्हणजे माझं मन, माझं शरीर आता मला साथ देत नाही. माझंही असं व्हायचं, मला पण पसारा आणि उशीर सहन व्हायचा नाही. मग हळूहळू मी माझ्या मुलीने घातलेला पसारा जाणीवपूर्वक सहन करू लागले. मी स्वतः पण थोडासा पसारा घालायला सुरुवात केली आणि स्वतःला सहन करू लागले, माफ करू लागले. थोडा उशीर झाला तरी दुसऱ्याला किंवा मला, तर माझी सहनशक्ती मी वाढवू लागले. माझी मैत्रीण आहे ना माधुरी, तिने मला या संदर्भात खूप मदत केली आणि असे मी तिचे खरं तर कधी आभार नव्हते मानले, पण आज माधुरी तुझे खूप खूप आभार. तर आज तुम्ही याची यादी करा बरं की तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी सहन होत नाहीत. हं? <laughs> आज शुभेच्छांची गरज नक्कीच आहे हा तुम्हाला माझ्या, त्यामुळे शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.